आता आमची गाडी आले, आता आम्ही जातो गावाला.
दोन गाड्या सेम आहेत, एक मिनिटाचा फरक आहे.
दोन गाड्या सेम आहेत, एक मिनिटाचा फरक आहे. तुमचा चुकू शकता. ही कुठली आहे? मुंबई दापोली पण, ही पण मुंबई दापोली आहे. आपली ही गाडी आहे, ती गाडी आहे. आणि आणि आलेली आहे. चला आता आपला बोजा घ्यायचा आणि
जय हो जय हो शंकरा, आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह. मेरा कर्म तू ही जाने, क्या बुरा है क्या भला. तेरे रास्ते पे मैं तो आंख मूंद के चला, तेरे नाम की ज्योत ने सारा हर लिया तमस मेरा. नमो नमो जी शंकरा, भोलेनाथ शंकरा, जय त्रिलोकनाथ शंभु हे शिवाय शंकरा नमो.
नमस्कार. तर आता आपण आलेलो आहोत आमच्या गावच्या मंदिरात आणि आपण आता जुन्या काळातल्या मूर्त्या बघणार आहोत. आणि हे बघा, पाठीमागे एवढी हा सोना लुटताना आपल्याचं झाड आहे.
आपल्या इथे सोना होता ना,
आणि तुम्हाला मोठी झाडं दाखवतो राहाटीतली पूर्वीच्या काळी.
खरंच.
ही रहाट आहे अशी.
चल अर्ध्यात दाखवून.
हां, आधी चल, आधी आधी राहटत जाऊया.
हां हां,
चला तर आता आपण राहटत जाऊया.
थोडं बघून येऊ ना.
हे बघा जुन्या काळातला.
हा, हे पण शिल्पच आहे.
पण बघूया इकडं आपल्याला काय काय दिसतंय ते.
इकडे.
हां, हे गुरांची पायवाट आहे.
इकडं गुरांचा रस्ता आहे ना चालू अजून?
गुरं येतात ते सांगताय काय?
हा,
हां, हे चवई केलंय.
गुरं येतात तसे.
हा झाड बघा किती मोठं आहे.
रहाट हे वादलामुळे हे झाडांची अशी अवस्था झाली.
किती मजबूत आहे.
पूर्ण चुक आहे ना,
सुकलं
तरी पण तो उभा आहे अजून.
उभं आहे.
ती बघ, ती फान कधी पण पडू शकते.
<laughs> हलते, डोक्यात पडायची वगैरे.
हलते बघ.
राटीत तशी उंच उंच झाल्यात. चला आता अभिदा पुढं, आपण त्या पाठीमागं.
खूप रिस्की झाड झाली त्याची.
हे चवई केलं ना, हे बघ.
कोणती? हा, ती आतमध्ये असेल ना. पहिल्यांदा यायचं त्या एवढ्या दुपारच यायचं तरी पण आतमध्ये काळोख काळोख वाटायचं.
हो,
हा झाड दाखव.
दाखव ना. आता आपण राहाट राहाट फिरतोय जंगलातली. एक गुरं येतात म्हणून पायवाट आहे म्हणजे.
पूर्वाडीतली आणि उत्तरवाडीतली गुरु इकडून येतात. वाट आहे व्यवस्थित. हे बघा, पूर्ण अशी आतमध्ये एकदम घनदाट आहे. <clears throat> पहिल्यांदा महादेवाची दुपारात मी यायचो ना, तेव्हा इकडून यायचं, इथून यायचं आणि रोडनी घेऊन जायचं.
हम्म.
आता गाड्या घेऊन येतात. आपली राहट अधिकृत राहट आहे ना आपली?
हा,
हा, देवराय
अरे ते विहीर कुठे राय? इकडंच आहे काय?
ती खाली आहे.
ह्या राठीत विविध प्रकारचे प्राणी पक्षी राहतात.
रानडुक्कर खूप मोठ्या प्रमाणात.
चिटकूट ओरडत आहे.
हे तर असा म्हणजे रस्ता आहे तरी पण एवढी झाडं झाडं खूप मोठी मोठी होती.
ती गौंडड आहे ना, म्हणजे झाडं पडलीत. हा हा बघ, भुसभुशीत झालंय. एक ह्याच्या ह्याच्या पलीकडे जाय- गेलास कधी?
कुठे?
हा, झाडांच्या वरती.
अरे इकडून आम्ही जायचो ना, इकडं वरती गेलास ना आतमध्ये की सायलीची बिलात.
हा.
पहिला तिकडूनच जायचा, इकडून पारद काढलं ना तिथून इकडून वरतून जायचं.
हा.
तेव्हा आतमध्ये यावं अशा यली हात अशा खालण्या जमिनीवरनं वगैरे.
चांगलं आहे बघायला.
हा.
आणि हे काय आहेत? हे हे काय?
हे काय माहिती, हे झाड मूर्ती बनवत असतील, पिंडासारखं बनवत होतं.
तर ही आहे ना, ही ही म्हणजे टाकी, टाकीसारखी आहे, पूर्ण दगडात कोरलेली आहे. हे त्यामध्ये हे सर्व शिल्प आहेत. तर ते आता आपण गुगलला बघूया.
हे बघ. शिव टेम्पलच्या इथं आहे तेच भारी.
हां, पण त्याचा अर्थ काय ते? हा हात आहे, हा हात, हे माणसं आहे तिथे. क्लिअर दिसतंय की नाही ते आपण बघूया. त्यानंतरला इकडे खालचं काय दिसत नाही. परत हा इकडं हा सू हा सूर्य आहे, हा मंदिर आहे, हा चंद्र आहे. परत हा हात आला, हे माणसं आहेत आणि हे जो कोणी म्हणजे हे माणसं पहिली पूर्वी सती जायची त्यांचं चिन्ह आहे ते आता दर्शवलेलं आहे ते.
युद्धात शर गाजवून वीरगती प्राप्त झालेल्या वीरांच्या स्मरणार्थ पाषाणावर विशिष्ट पद्धतीचे केलेले कोरीवकाम किंवा शिल्पकाम म्हणजे वीरगळ आहे.
हां
वीरगळ म्हणतात त्यांना.
तेच सतीशिल्प.
गावच्या वेशीवर गडकिल्ल्यावर दिसणारे वीरगळ म्हणजे काय? मध्ययुगीन कालखंडात युद्धात वीरमरण पावलेल्या वीराची पत्नी सती गेल्यानंतर तिच्या नावाने कुटुंबातील सदस्य कोरीव शिला उभारत असत.
हां,
त्यास सतीची दगड किंवा सतीशिला म्हणतात.
सत
या शिलांवर सती गेलेल्या स्त्रीचे प्रतीक म्हणून हात किंवा इतर आकृत्या कोरलेल्या असतात. मृत पतीच्या चितेवर जिवंत दहन करणे किंवा पुरण्याची ही सहगमन प्रथा मध्ययुगीन काळात प्रचलित होती. ही शिल्पे महाराष्ट्रातील अनेक गावांमध्ये आणि ऐतिहासिक ठिकाणी आढळतात आणि ती त्या परिसराचा हजारो वर्षाचा जुना इतिहास उलगडतात. समजलं?
चला तर हजारो हे हजारो किती जुनी आहेत ती
म्हणजे आपल्या देवारे गावचा काहीतरी मोठा इतिहास असेल.
म्हणजे
हा,
हे किती जुने आहेत ते पण माहीत नाही किती.
हजारो वर्ष जुन्या आहेतच त्या मूर्त्या, शिल्प.
आता हलका आहेत.
नको.
आपला हा मंदिर आहे तो आता जीर्णोद्धार होणार आहे, म्हणजे नवीन बांधण्याची प्रक्रिया चालू आहे त्याची. ही घाट आहे जे कोरोनाच्या काळामध्ये कोकणामध्ये एक वादळ आलेला, त्याच्यात हे सगळे झाडं मोठी मोठी तुटलेली आहेत. ही झाडं एवढी जुनी आहेत त्यांचा कालखंड पण आम्हाला पण मला माहीत नाही. त्यांचं हे बघा. ह्याच्यावरती बोलतात वीज पडलेली, वीज पडलेला
काय बडबडते, आवाज तर येते. ह्या झाडावर आहे ना वीज पडली होती.
पडलेली
बघा केवढा मोठा झाडचा,
हे बघा पूर्ण जळलं आहे. वीज पडलेली,
झाडाचं खोड एवढं रुंद होतं.
वीज पडल्याच्या आतमध्ये काय आहे ते बघूया.
पूर्ण हे बघा, या फांद्या आजूबाजूला पडल्यात. ह्या वादळामुळं सर्व ह्या फांद्या, बाकी इतर झाडांचे इतर झाडं आहेत ना, ती मुलासकट हे केलेली, म्हणजे आमच्या गावामध्ये खाली तिकडे मुलासकट पडली होती. पण ही राहटीतली झाडं ह्यांचं काय बोलतात त्यांचं
खोड
खोड एवढं मजबूत आणि मोठं आहे ना किती.
नाही, एक माझे सारा. अभिषेक म्हापदी सकत आशुतोष गुडेकर. धन्यवाद. आता ही छोटी माहिती कशी वाटली नक्की सांगा आणि चॅनल सबस्क्राईब करा. ही माहिती आताच आमच्या मनाने
आणि मंदिर जीर्णोद्धारासाठी जेवढी सरळ हाताने मदत करता येईल देणगी स्वरूपात.
आणि मदत करा. ही घाट आहे पूर्ण गावचं स्वयंभू शंकर मंदिर आहे.